Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बाळुमामा मेंढ्यांच्या बग्यांचे कुंभोज परिसरात जल्लोषात स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज तालुका हातकणंगले येथे आज सोमवारी मोठ्या उत्साहात बाळुमामा मेंढ्यांच्या बग्यांचे स्वागत करण्यात आले. समस्त धनगर समाज, गावकरी, भाविक आणि मेंढपाळांनी एकत्र येऊन या पारंपरिक उत्सवाला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाने साजरे केले. बाळूमामांची मेंढपाळ संस्कृती ही केवळ एक परंपरा नसून श्रद्धेचे प्रतीक मानली जाते. मेंढ्यांच्या बग्या म्हणजे बाळूमामांच्या मेंढा कळपातले खास मेंढे, जे शुभ मानले जातात. हे बगे आज गावात परतले तेव्हा डॉल्बीच्या दणदणाटात त्यांचे स्वागत फुलांच्या माळा, ढोल ताशांच्या गजरात आणि जय बाळूमामाच्या घोषणांनी करण्यात आले. स्थानिक धनगर समाजातील माजी सरपंच कोंडीबा भानुसे म्हणाले, बग्यांचं येणं म्हणजे आमच्यासाठी आनंदाचं आणि भरभराटीचं लक्षण आहे. या परंपरेमुळे गावात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. या कार्यक्रमात कीर्तन, भजन आणि महाप्रसाद यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी सहभागी होऊन या परंपरेचा आनंद लुटला. परिणामी बाळूमामांच्या बग्यांचे कुंभोज येथे स्वागत होताच हजारो ग्रामस्थांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात राग लागली होती. 2 दिवसासाठी बाळूमामाचे बगे कुंभोज परिसरात थांबणार असून धनगर समाजाच्या वतीने सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.